पण रायगडवर मी जाऊन आलो, त्यांचं महत्त्व बघून आलो, तेव्हा तुम्हाला मी मित्रांनो सांगतो या की रायगड काय चीज आहे. नमस्कार मित्रांनो, मला एक आठवण झाली तेव्हा मी सांगतो मित्रांनो की आपलं शिवराज्य कसं होतं, कारण त्यांच्या रायगडावरती, रायगडच्या किल्ल्यावर जावा आणि त्यांचं महत्त्व पाहून या की आपलं राज्य कसं गेलं असतील आणि रायगडचा किल्ला जितला कसा असेल आणि त्यांच्या जीवनाला त्रास झाला किती असेल व त्यांच्या काळात त्यांनी वनवास भोगलं किती असतील, एवढं मोठं त्यांनी त्रास कसा घेतला असेल, सहन कसं केलं असेल. तेव्हा रायगडच्या किल्ल्यावर गेल्यानंतर त्याचं महत्त्व कळल की राज्य काय होतं. तेव्हा ते किल्ल्यावर फिरून या मित्रांनो, तेव्हा त्याची आठवण होईल आपल्याला की खरोखर राज्य कसं होतं आणि राज्य कसं गेलं असत्यात. कारण तिथं एकच वाट आहे, अख्ख्या डोंगराला एकच वाट आहे. कारण मी बोलतो बकरी वळता वळता, म्हणून मला एक आठवण त्यांची अशी होती की आपलं राज्य कसं गेलं असत्याल, राजांना त्रास झाला किती असेल, त्यांच्या जीवनाचा ते किती झालं असेल ते त्यांच्या जीवाला माहिती. पण आता माझं एक आठवण की तिथं जाऊन या आणि खरोखर राजाचं भेट घेऊन या किल्ल्यावर जाऊन. तेव्हा आयुष्याचं आपलं एक जन्माला आल्याच्या नंतर त्यांचं बघितलं ना तरी समाधान होईल. इथंच मित्रांनो मी थांबतो. काय चाललंय पाहुणं?
काय नाही, काय हे गोळी पाचतोय जरा, कोकरी लाटाळ दिलेली आहे.
गोळी कसल्याला?
ते जुलाब करते ते.
जुलाब करतात का?
जुलाब करते.
त्यासाठी गोळी.
त्यासाठी गोळी पाजतो.
गोळी पाजल्यावर राहतात का?
हे करताना करायचा प्रयत्न.
असं का?
हा, हे काय असं दूध हे.
मग दुधामध्ये कालवायला लागते का?
दुधामध्ये ती कालवायला लागते. हम्म. आणि काय पावसाने तर लय केली.
पावसाचं वातावरण कसं काय? हा, लय पाऊस ना?
लय बेकारी केली हो पावसाने.
मग काय आहे?
बेकारी.
बरं, पाऊस झाला तेव्हा बरं वाटलं तुम्हाला?
बरं वाटलं, मग ते थोडा आता उघडाय पाहिलं होता हो.
असं का?
चित्राबाची नासड.
लय नासड झाली का?
हा, हो का, असं आहे पंपाने पाजायला लागते हो का.
असं पंपाने पाजावं लागतं का?
बारक्या कोकऱ्यांना.
बारक्या कोकऱ्या.
म्हणजे तुम्ही बहुतेक निम्म डॉक्टरच झालाय म्हणायचं.
बरं, आता शेवटी रोज तरी डॉक्टरला खबर बोलवायचं.
हा, ते पण आहे.
ही आपला धंदा व्यवसायाची म्हणल्यानंतर आपण बी थोडं डोक्यात घेत चालायचं ना.
मग काय.
असं होतं. आणि प्रत्येक ह्याला डॉक्टर म्हणल्या मग हे आपल्याला तरी काय पडतं पडत का होतं?
नाही परतळ पडायचे.
हा ना.
नाही नाही. अरे मग मानलं पाहिजे तुम्हाला.
त्याच्यामुळं हा.
हम्म? आता कसल्या कोकऱ्याला पाजताय?
शिल्लक आहे ते या. बार
त्यांना पाजावंच लागतं. आता रान हिरवगार झालं का हो?
लय हिरवं झालं. रान लय हिरवं झालं.
आता आला दसरा.
आता एवढ्या बंद करायला पाहिजे होतं उद्या.
असं का?
हा.
म्हणजे आता तुम्ही कटाळा म्हणायचं.
कटाळलो म्हणजे काय, आता दिवस बी आता पडते अहो. आणि लक्ष्मीला वाईट सुख लागलं असतं.
म्हणजे बकऱ्यांना तुमचं म्हणणं सुख लागलं पाहिजे.
हा, सुख लागलं पाहिजे. काय होतंय, लंगडी बिंगडी लय सारखा पाऊस म्हणलं ना चालू.
चालूच आहे. आमचं तर काय का पाल बिल भिजलं, कपडे बिपडे फार भिजले, लयच पाऊस हो, लय पाऊस.
असं ना.
अवघड का नाही ते?
लय अवघड. आपला वाईट म्हणजे ह्यो धंदा आहे का नाही, लेकराबाचा आपला नासाड्याचा.
लय अवघड ना.
ते बघा, हे असं धंदा ते.
हे बघा, पातळ पातळ हाकते ते.
हा.
दुधा कधी एकदम पांढरी हाकते ते.
ठीक आहे, पांढरी एकदम. आणि आजारच आजार.
एक प्रकारचं हे काहीतरी आजारच म्हणावं लागेल. हा.
दूध तरी काय मिळणार एवढे आहे का? या पावसाने धार धार बसली या.
नाही नाही, दूध कमीच आहे, पण ते त्यांना ते पचन व्हायना.
बच्चे.
हे बघा, हे असं चालू असतं.
हा.
आणि बकऱ्यावाल्यांना ते करावंच लागतंय, कारण नाही करावं तर मग त्याचं ते थांबत नाही आजार.
करावंच लागतंय.
त्यामुळं सर्व गोष्टी करावं लागतात. आणि पावसा पाण्याची आमची लई झाडत असते. आता घटस्थापना सोमवारी, आता उद्या कावळ्या आमुष्या शेवटची गाव.
हा, शेवटची.
त्याला कावळ्या आमुष्या म्हणतात काय?
हा, कावळे आमोशा.
म्हणजे उद्या पित्राचा दिवस शेवटचा मोठा आहे म्हणायचं.
शेवटचा मोठा, शेवटचा दिवस.
पितृपक्षाचा.
हा, पितृपक्ष.
बाबा पाणी बिणी भरपूर पाऊस झाला आहे, त्यामुळे मित्रांनो लय पाणी, अगदी भरपूर पाणी हवं, पाणीच पाणी झाले या. कारण एवढा पाऊस काळ गेल्या वर्षी नव्हता, ह्या वर्षी या 4-5 दिवसात लईच पाणी झालं, लई पाऊस झाला, एकदम अगदी भरपूर पाऊस झाला. ह्या पाणीच पाणी झालं. माग एक 15 दिवसाच्या मागं बकऱ्यांना पाणी नव्हतं पियाला, इतकी अवस्था चालली होती. आणि आता पाणीच पाणी मायना, एवढं भरपूर पाऊस झालाय, लय पाणी पण झालं. आणि बकरी पण आता लंगडी बिंगडी झाली, बरीचशीच अवस्था बकऱ्यांची पण व्हायला लागली. कारण उतराचा पाऊस आहे, एकदा उतराचा पाऊस पडला की बकरी पण म्हणजे उतरत चालत्यात, म्हणजे प्रमाण त्यांचा कमी होत चालतो बकऱ्यांचा पण. असा ते पहिला वाडवडिलापासून बोलत आहे की उतराचा पाऊस पडला की बकऱ्यांची चारा खाण्याची शक्ती कमी होती, त्यांचा तयार व्हायचा जरा कमी फणाच राहतो एवढा आता 15-20 दिवस. हे भरपूर बघा पाणी झाले, आता उघडाय पाहिजे. कारण आता आम्ही पण कंटाळलो आणि बकरी पण कंटाळली. पण घ्या असं आहे. नमस्कार मित्रांनो, अशी बकऱ्याची अवस्था आहे बघा आता. आता आली घटस्थापना सोमवारी आली, उद्या आमोशा आहे, आवळी आमोशा. हे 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 आठव झाली म्हणजे माझ्या आईची झाली म्हणजे समजा आयुष्यात ज्या आहेत त्या सर्व आपल्याच आहेत. तर लहानपणाची एक कहाणी सांगतो माझ्या आईची. मला कळत होतं ना तरी आमची आई काय करायची की बाबा ज्येष्ठ झाली ना का म्हणायची, लहान वयात म्हणजे ज्येष्ठ झाली म्हणायची, अजून पण म्हणते. बरं बघा आमची म्हातारी म्हणजे ज्येष्ठ कशाची काढायची, मिरच्याची. मिरचीचं देठ घ्यायचं आणि ते वाळलेल्या मिरच्याचं देठ घ्यायची आणि उतरवायची. म्हातारी आमची काय करायची, चुलीत टाकायची. हा अशी म्हातारी आमची करायची की बोटं बिटं मोडायची, ती झाली परता ती एक शेवा ती तो मीठ घ्यायची, ते पण तीन गाड्या उतरवणार केलं की चुलीत टाकून. अशी म्हातारी आमची दिष्ट काढायची. नाही तर मग शेण घ्यायची शेणाची आणि ती मग गलासाने काढायची अशी. आणि नाहीतरी मग तेव्हा मेथी झाडं असतात ती आपली बांधा बिंदाला असतात, मेथाडा म्हणतात त्या, त्याच्यात ते असं बिया जे असतात ती म्हातारी आमची बिया पण जपून ठेवायची. कारण जुन्या लोकांची लय मोठी आवड, कारण त्या टायमात म्हणजे ते केलं की लय मोठं राहायचं. आताच्या काय कळतंय म्हणून काय बाबा ज्येष्ठ झाली किंवा काय कळत असेल काय काय आणलं आता जुने अजून काय काय आहेत की काय काय आता हे नवीनची याच्यात पुढच्या मला त्यांना काय असं माहीत राहणार आहे, माहीत नाही राहणार ते किंवा मेथडाची झाडं कशाला म्हणते या. कारण काही ठिकाणी शहर ठिकाणी तर काय आता ते तसं नाहीच, झाड आहेत मेथडाची, ज्येष्ठाला वापरतात म्हणून हे काय सांगू शकणार आहे. है, है. तर ते मला एकदम म्हणजे हसाय पण येतं या, कारण का तर आमच्या आई ना त्यांचं पण आता कमीत कमी 90 वर्ष वय होतं आमच्या म्हातारीचं. कारण बघा म्हणजे त्यांच्या आयुष्यात जी एवढं आमच्या आईने आम्हाला जपलं.